Brought to you by Tecno Spark twenty series smartphones.
I'm superhuman.
वाघांची डरकाळे हिंद केसरी संतोष आबा वेताळ यानंतर तुमच्या विषयी संवाद साधतील.
या महाराष्ट्राचा लाडका पैलवान, आमचे परम मित्र आदरणीय डबल महाराष्ट्र केसरी पैलवान चंद्रहार दादा पाटील यांच्या प्रचारार्थ होणाऱ्या जाहीर सभेला आज आपण इथं सर्वजण उपस्थित राहिलो आहोत. चंद्रहार पाटील आणि मी लहानपणापासून मित्र आहे. माझं गाव सातारा जिल्हा कराड तालुक्यातील सुरली हे गाव आहे. परंतु सर्व महाराष्ट्रातल्या हिंद केसरी आणि महाराष्ट्र केसरींचा एक प्रतिनिधी म्हणून मी आज चंद्रहार पाटील यांच्या सभेला इथं बोलण्यासाठी उपस्थित राहिलो आहे. चंद्रहार पाटील हे खूप गरीब कुटुंबातून, शेतकरी कुटुंबातून मोठा झालेला माणूस आहे. आम्ही उद्धव साहेबांच्या शिवसेनेमध्ये प्रवेश करण्यासाठी ठरवलं. आम्ही पूर्ण महाराष्ट्रातून सातारा, सांगली, पुणे, कोल्हापूर, सोलापूर या सर्व जिल्ह्यामधून सर्व पैलवानांनी मीटिंग घेऊन ठरवलं की आपण उद्धव साहेब सारख्या माणसाला आपण पाठिंबा दिला पाहिजे. आणि पाठिंबा देण्याचं ठरवल्यानंतर आम्ही पाचशे गाड्या पैलवान घेऊन मातोश्रीवरती आम्ही प्रवेश घेण्यासाठी गेलो. प्रेस घेतल्या आदल्या दिवशी की उद्या आम्ही मातोश्रीवरती प्रवेश घेण्यासाठी जाणार आहोत. चंद्रहार पाटील हे लोकसभेला इच्छुक आहेत. जे जाणकार आहेत या महाराष्ट्रातील त्यांनी आम्हाला वेड्यात काढलं की पहलवान तुम्ही राजकारणात नवीन आहे, तुम्हाला काही कळत नाही राजकारणातलं, तुम्ही मातोश्रीवरती प्रवेश घेऊ नका, तुमचा बळीचा बकरा होईल. परंतु पैलवान ही जात अशा एकदा ठरलं की ठरलं, तिथं बळीचा बकरा होऊ दे ना तर काय होईस ते होऊन दे. सगळं आम्ही म्हणलं होऊ दे काय होईस ते, आपलं चांगलं होईल नाही तर वाईट होईल, उद्धव साहेब आपलं नशीब ठरवतील. आम्ही सर्वजण गेलो. जाताना उद्धव साहेबांना आम्ही तीन किलो चांदीची गदा आदरणीय बाळासाहेब ठाकरे यांचा फोटो लावून घेऊन गेलो जसं प्रेम भेट देण्यासाठी. एवढी मोठी आमचा प्रवेश झाला आणि एक जाताना मनामध्ये एक अशी दुगदुग होती की लहानपणापासून ज्या मातोश्रीचं नाव ऐकलंय ते मातोश्री म्हणजे खूप असं मोठं काहीतरी असेल असं मला स्वतःला वाटत होतं. परंतु आम्ही मुंबईमध्ये गेलो तर एक असे अशी गल्ली आहे, त्या गल्लीच्या गेटवरती आम्हाला अडवलं गेलं. तिथूनच बाहेर गाड्या सर्व लागल्या आणि झांज पथक त्या गल्लीच्या तोंडाला चंद्रहार पाटलांच्या प्रवेशासाठी न्यायला आम्हाला आलो होतो. सगळी पैलवान मंडळी आम्ही गादा घेऊन तिथं थांबलो होतो आणि गल्लीतून आत गेलो आम्ही. आणि आत गेल्यानंतर बघितलं तर मातोश्री हे मंदिर, त्याला घर म्हणता येणार नाही, खूप लहान जागेत आहे की ज्या मंदिरातून या महाराष्ट्रातील असंख्य नेते घडवले, ज्या मंदिरामध्ये हिंदू हृदय सम्राट वंदनीय बाळासाहेब ठाकरे या मंदिरामध्ये राहत होते, त्या मंदिरात जाण्याचा आमचा योग आला की ज्याने मुख्यमंत्री, केंद्रीय मंत्री, असंख्य उपमुख्य, किती न सांगणे एवढे नेते घडवले. त्या मंदिरामध्ये गेलो, उद्धव साहेब, संजय राऊत साहेब यांनी खूप थाटामाटात एखाद्याला पैलवानाला साजेसा असं स्वागत त्या ठिकाणी आमचं करण्यात आलं. स्वागत झालं, परत आम्ही घरी आलो. दुसऱ्या दिवशी बातम्या आल्या, काय राजकीय मंडळीने आम्हाला सांगण्यात आलं की तुम्ही फसला आता, की तुम्हाला तिकीटच मिळू शकत नाही. परंतु एक जातीवंत माणूस कसा असतो तुम्ही बघा. उद्धव साहेबांनी तिथंच सांगितलं होतं की येणारा लोकसभेचा उमेदवार सांगलीचा चंद्रहार पाटील असेल, तिथं आम्हाला शब्द घेऊन तिथनं निघलो होतो. आम्हाला आल्यानंतर विचारलं की तुम्ही ज्याला उद्धव साहेबांच्याकडून शब्द घेतला त्याला मोठा कोण राजकारणी तुमच्या मध्यस्थी होता का? तर नव्हतं कोण मध्यस्थी. म्हटलं आम्ही पोरं पोरं सगळी गेलो होतो. चंद्रहार पाटील म्हणले मध्यस्थी होती मातोश्री मंदिर आमचं मध्यस्थी होत, की ज्या मंदिर पवित्र मंदिरामध्ये आम्हाला शब्द दिलाय की चंद्रहार पाटील हे सांगली जिल्ह्याचे लोकसभेचे उमेदवार होते. आणि मिरजच्या सभेमध्ये आपण जर पाहिलं असेल, असंख्य जनसमुदायाच्या पुढे चंद्रहार पाटलांचा हात उंच करून उद्धव साहेबांनी चंद्रहार पाटलांची उमेदवारी डिक्लेअर करी आणि महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना न्याय देण्याचं काम जर कोणी केलं असेल तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी केलं असं म्हणावं लागलं आम्हाला. ही लढाई कारखानदार विरुद्ध एक आमचा गरीब सर्वसाधारण कुटुंबातील आलेला एक पैलवान, ही लढाई जुनी धुरंधर राजकारणी विरुद्ध एक आमचा साधा पैलवान आहे. असं आमच्या महाराष्ट्रातील सर्व पैलवान आम्ही एकच आहोत, ते कुठल्याही पक्षात असू दे, सर्व पैलवानांचा पाठिंबा हा चंद्रहार पाटलांना आहे, हे लक्षात घ्या. आज तुमचं मत मध्ये एका शेतकरी कुटुंबातील एखाद्या गरीब मुलाला मत आहे. चंद्रहार पाटीलांना मी लहानपणापासून ओळखतो. त्यांनी या, या सांगली जिल्ह्याचं नाव पूर्ण देशामध्ये केलंय. सांगली जिल्ह्याला दोन वेळा महाराष्ट्र केसरी गाथा महाराष्ट्र केसरी होणं म्हणजे खूप अवघड गोष्ट आहे. कुस्ती क्षेत्रातून जर कोण या खाली मंडळी असतील किंवा तुमचे मित्र पाहुणे त्यांना विचारा, महाराष्ट्र केसरी होणं एवढी सोपी गोष्ट नाही. चंद्रहार पाटलांनी सामाजिक कार्यातून एक लाख रक्तदान केलं आणि ते भारतीय सेनेसाठी पाठवले. एवढी मोठी तालीम चंद्रहार पाटलांनी विट्यामध्ये बांधण्याचं काम आहे की ज्या तालमीतून भविष्यात ऑलिम्पिकला पदक आणणारी महाराष्ट्र केसरी, हिंद केसरी खूप मोठे पहलवान घडतील, एवढं मोठी तालीम तिथं बांधल्या. एकमेव देशातील अशी तालीम आहे की जिथं शाळा सुद्धा इंग्लिश मिडियम चंद्रहार पाटलांनी काढल्या. चंद्रहार पाटलांना राजकीय अनुभव नाही असं म्हणते ते, पण आदरणीय जयंत पाटील आणि आदरणीय आर आर आबा यांनी दोन हजार सात साली चंद्रहार पाटलांची हैदराबादमध्ये कुस्ती होती. कैलासवासी अनिल भाऊ त्यावेळेला राष्ट्रवादीमध्ये होते. रामराव दादा म्हणून पस्तीस वर्ष एक उमेदवार निवडून येत होते काँग्रेसच्या चिन्हावरती, ते पडतच नव्हते जिल्हा परिषदला. भाव म्हणाले भाव भाव म्हणाले एक उमेदवार आहे ते तुम्हाला देतो. नौका उमेदवार चंद्रहार पाटलाला हैदराबाद मधून आबांनी घेऊन आले आणि चंद्रहार पाटलाला उमेदवार दिली आणि चंद्रहार पाटील हे अकरा मतांनी त्याला निवडून दिली. असा भाग्यवान पैलवान चंद्रहार पाटील आहे. एक तुम्हाला सांगतो, आज तिरंगी लढत आहे. सर्वसाधारण कुटुंबातलं, शेतकरी कुटुंबातला आमचा पैलवान आहे. ह्यो पैलवान ह्या लोकसभेला सांगली जिल्ह्यातून बहुसंख्य मतांनी निवडून येईल माझी खात्री आहे आणि तुम्ही त्याला मतदान करशीला ह्यो मला विश्वास आहे. एवढं सांगतो, थांबतो. धन्यवाद.